नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क पुस्तक पी फोर मराठी. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन येथे महिला मेळावा उत्साहात साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, माजी आमदार अशोकराव जांभळे यांच्या नेतृत्वाखाली इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीनमध्ये गणेशनगर, डॉक्टर आंबेडकर नगर, दत्तनगर, भाटलेमळा, बार्शीकर चाळ, भोईनगर, सावित्रीनगर, विठ्ठलनगर, शहापूर परिसरातील महिला मेळावा रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. सदर मेळावा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रभाग क्रमांक तीन मधील संभाव्य उमेदवार माजी आमदार अशोकराव जांभळे, शिवाजी शिंदे, प्रियदर्शिनी बेडगे, मनाली नंदुरकर यांच्या परिचयार्थ व जनसंपर्क करिता आयोजित करण्यात आला होता. सदर मेळाव्यामध्ये प्रभाग क्रमांक तीन मधील सहा ते सात हजार महिलांनी सहभाग नोंदवला होता. सदर मेळाव्यामध्ये महिलांकरिता शुद्ध शाकाहारी स्नेहभोजनाचे आयोजन माजी आमदार अशोकराव जांभळे यांच्या वतीने करण्यात आले होते. याचा लाभ प्रभाग क्रमांक तीन मधील महिलांनी घेतला. या प्रसंगी प्रभाग क्रमांक तीन मधील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.